सर्व प्रेक्षक बांधवांना प्रथमतः मानाचा जय भीम. आश्वी बुद्रुक प्राथमिक मुलांच्या शाळेमध्ये दहीहंडी उत्साहात साजरी. बालगोपाळांनी मनमुराद लुटला आनंद. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लालकी असा जयघोष, श्रीकृष्ण यांची विद्यार्थ्यांनी केलेली वेशभूषा. दहीहंडी या कार्यक्रमात मुलांनी मनमुराद आनंद लुटला. गोविंदा आला रे आला या गाण्यावर विद्यार्थ्यांनी नृत्याचा आनंद घेतला. उत्साहाच्या वातावरणात शाळेमध्ये दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ जाराड पाटील यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णांचे पूजन करण्यात आले. शाळेत बांधण्यात आलेली दहीहंडी श्रीकृष्ण रूपातील बालकांनी बासरीच्या मदतीने फोडली. यावेळी पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, पालक तसेच अण्णासाहेब शिंदे, बाबासाहेब शिंदे, सागर लाहोटी आदी मान्यवर उपस्थित होते.